कोकणच्या चवीनं भरलेलं खास कोकणी प्रोडक्टचं ठिकाण विजयादुर्गा एजन्सी. येथे मिळतात खास घरगुती व पारंपरिक कोकणी पदार्थ. कुळीथ पीठ, आरोग्यासाठी लाभदायक. आंबा पोळी, उन्हाळ्याची खासियत. फणसपोळी, नैसर्गिक गोडवा. तळलेले गरे, कुरकुरीत आणि स्वादिष्ट. आंबा, लिंबू, मिरची आणि विविध प्रकारची लोणची. हातचं बनवलेलं, खवय्यांसाठी खास. केरफूल आणि फणसाची भाजी, कोकणातलं अस्सल पारंपरिक जेवण. सर्व प्रकारचे मसाले, घरच्या घरी बनवलेले, सुगंधी आणि ताजे. आवळा लोणचं आणि बरेच काही. सर्व प्रॉडक्ट्स घरपोच मिळतील. दर्जा आणि चव यावर आमचा कटाक्ष. कोकणातील खास चव हवी असेल तर एकदाच विजयादुर्गा एजन्सीची भेट द्या. पत्ता: कासाडे नाग, सावंतवाडी, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. प्रॉपरायटर आशुतोष जगदीश मुंडले. विजयादुर्गा एजन्सी, कोकणी प्रॉडक्ट्स, आपल्या स्वयंपाकघरात कोकणाची शुद्ध चव. धन्यवाद.